तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय आणि आनंदाची बातमी, ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आहे. सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आज पैसे जमा होणार आहेत. तब्बल दोन हजार पाचशे कोटी वाटप करण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. आता ही बातमी नेमकी काय आहे हे आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरती अधिकृत माहिती दिली आहे. या माहितीच्या आधारे महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकरी, व्यक्ती, संस्था तसेच अधिकारी व कर्मचारी यांना देण्यात येणाऱ्या कृषी पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम मुंबई येथे वर्ली या ठिकाणी झालेला आहे आणि या हॉलमध्ये भव्य दिव्य असा कार्यक्रम झाला. त्यामध्ये दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस या तीन वर्षाकरिता एकूण चारशे अठ्ठेचाळीस पुरस्कार राज्यपाल सी पी राधाकृष्णन व माननीय मुख उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व माझ्या हस्ते म्हणजे धनंजय मुंडे यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमास राज्यभरातून पाच हजारावर अधिक शेतकरी व त्यांचे कुटुंब उपस्थित होते. महामहिम राज्यपाल महोदयांनी प्रोटोकॉल बाजूला ठेवून सर्व पुरस्कार स्वतः वाटप केले. सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे दोन हजार पाचशे कोटी अनुदान सोमवारी महाडीबीटीच्या माध्यमातून वितरित होणार. तसेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मागची बाकी शून्य व पुढचे बिल शून्य असणारे वीज बिले लवकरच प्राप्त होतील असे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी यावेळेस बोलताना सांगितलं. या कार्यक्रम पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग समाजासाठी करून मार्गदर्शन दूत म्हणून कार्यरत राहावे असे सुद्धा त्या ठिकाणी त्यांना आवाहन करण्यात आलेले आहे. हा कार्यक्रम अतिशय यशस्वी या ठिकाणी पार पडला. मित्रांनो, या माहितीच्या आधारे या ठिकाणी एक स्पष्ट मुद्दा क्लिअर होतोय की सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे दोन हजार पाचशे कोटी रुपये हे सोमवारी सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये महाडीबीटीच्या द्वारे वितरित करण्यासंदर्भात महत्त्वाची माहिती या ठिकाणी धनंजय मुंडे साहेब यांनी या ठिकाणी दिलेली आहे. यामुळे सर्व शेतकऱ्यांना एक वेगळा दिलासा निर्माण होणार आहे. त्यामुळे सोमवारी म्हणजेच आज सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे सर्व पैसे जमा करण्यासंदर्भात या ठिकाणी माहिती आहे. उपयुक्त माहिती असल्या कारणाने महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.